सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, Sadhi mansa ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या हा झोपलेला असतो. त्याच वेळेस मीरा ही रूममध्ये येते. आता सत्या असा झोपलेला बघून मीराला आपल्याला हे 20,000 रुपये सत्यानंच दिले असल्याचे आणि यांनी खरोखर लग्न झाल्यानंतर आपली जबाबदारी उचलली असल्याचा खूप अभिमान वाटू लागतो. मीराच्या डोळ्यामध्ये पाणी येते. मीरा आपले डोळे साडीच्या पदराने पुसते. खरोखर आज तुम्ही माझी जी जबाबदारी घेतली ना, त्यासाठी मी आयुष्यभर तुमची आभारी राहील, असे पण ही मीरा सत्याकडे बघत बोलत असते. माझ्यासाठी एक न उलगडणारा कोडच आहे. आजी मला खूप काही यांचं कौतुक करत सांगत होत्या. खरोखर आज मी यांना अनुभवले, असे पण आता ही मीरा आपल्या मनाशी बोलते. झोपल्यावर बघा आता कसे लहान मुलासारखा दिसताय आणि उठल्यावर अगदी राक्षसासारखे दिसताय, असे पण ही मीरा आपल्या मनाशी बोलते. तुम्ही माझ्यासाठी न उलगडणारे कोडे आहे आणि मी ते नक्की सोडीन माझी माझी, असे पण मीरा बोलते. त्याच वेळेस हा सत्या झोपेमध्ये असताना या सत्याचा हात थोडासा साईडला जातो. तर आता मीरा ही आपल्या स्वतःच्या हाताने तो हात व्यवस्थित करते. मीरा ही सत्याच्या अंगावर एक चादर पण टाकते आणि स्वतः पण अंथरूण करून खाली झोपते. त्यानंतर आता हा सत्या झोपेमध्येच खूप मोठ्याने मला मारू नका, मला मारू नका असे ओरडत असतो. सत्याच्या आवाजाने मीराला जाग येते, तर मीरा लगेच उठते. त्यानंतर हा सत्या झोपेमध्येच मला मारू नका, मला मारू नका असे मोठमोठ्याने ओरडत असतो. तेव्हा मात्र मीरा ही उठते आणि लगेच सत्याच्या जवळ जाते आणि काय झालं हो तुम्हाला, असे का ओरडताय, असे ह्या सत्याला बोलते. आता हा सत्या काही ऐकायला तयारच नसतो. सत्या हा मोठमोठ्याने ओरडतच असतो. तर इकडे आता सुधा आणि निरूपा दोघेही आपल्या रूममध्ये झोपलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा आणि या सुधाला सुद्धा जाग येते. निरूपा ह्या सुधाला बोलते की अहो उठा, ती पनोती दारू पिऊन आली आहे वाटतं, असे ही निरूपा या सुधाला सांगते. त्यानंतर सुधा बोलते की झोपून सुद्धा देत नाही. बिचारा सुधा हा उठतो आणि आता या सत्याच्या रूमकडे जाऊ लागतो. इकडेही मीरा आता सत्याला कोणी नाही अहो तुम्ही प्लीज ओरडू नका, झोपा तुम्ही असे म्हणत असते. मीरा ही सत्याला आपल्या मांडीवरती डोकं ठेवते आणि मीरा ही सत्याचे अगदी प्रेमाने डोकं दाबत असते आणि त्याच वेळेस हे सर्व सुधा खिडकीमधून बघत असतो. तेव्हा सुधाला खूप असा आनंद झाल्यासारखा होत असतो. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी आता ही मीरा सकाळी लवकर उठते, देवासमोर छान रांगोळी काढून देवपूजा करत असते. आता इकडे देवपूजा झाल्यानंतर ही मीरा किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर मीरा ही लगेच अगोदर गॅसचे हात जोडून दर्शन घेते. नंतर आता ही मीरा त्याच किचनमध्ये मस्त स्वयंपाक बनवत असते. तर आता मीरा ही छान नाश्ता बनवते आणि तेव्हा आता इकडे टेबलवरती एक ताट आणि तो बनवलेला नाश्ता आणून ठेवते. तेवढ्यामध्ये सुद्धा तिथे येतात. आता ही मीराची चाललेली लगबग सुद्धा ही हाताची घडी करून सर्व काही बघत असतात. सुद्धा खूप खुश असतात. असं बघायला मिळतं की ही निरूपा आपल्या रूममध्ये तोंडावर उशी घेऊन झोपत असते, कारण तिच्या तोंडावर ऊन आलेली असते. परंतु इकडे जी मीराने देवपूजा केलेली असते तिथे छान एक भजन लावलेलं असतं, ते भजन चालू असतं आणि इकडे काही निरूपाला झोप लागत नसते. निरूपा लगेच लगबगीने उठते. इकडे असं बघायला मिळतं की मीरा ही सुधाला बोलते की बाबा तुम्ही कधी आले हो इथे, मी बघितलंच नाही तुम्हाला, तुम्ही मला सांगायचं ना की मी आलो म्हणून. बोलते की तुम्ही असं का बघता बाबा? तर आता इकडे सुद्धा बोलतात की अगं मी डोळे भरून बघतो माझी सून किती गुणाची आहे ते, असे कौतुक आता हे सुद्धा या मीराचं करतात. निरूपा उठून आता या सुधासमोर आणि मीरासमोर येते. तर आता सुधा बोलतात की निरूपा सुप्रभात.
खरोखर मीरा आपल्या घरी आल्यापासून अगदी शुभ सकाळच होते असे पण सुद्धा या निरूपाला सांगतात. ते ऐकून आता निरूपाचा चेहरा थोडासा वाकडाच होतो. इकडे आता रवीसुद्धा तिथे गुड मॉर्निंग असे म्हणत आपल्या बाबांजवळ येतो. नंतर इकडे आता रवी बोलतो की गुड मॉर्निंग वहिनी. तर आता मीरासुद्धा गुड मॉर्निंग असे बोलते. इकडे ही मीरा बोलते की चला नाश्ता तयार आहे, उकड पेंडी केलेली आहे. तर एवढ्यामध्ये ही निरूपा बोलते की ही कसली काही उकड पेंडी आहे, आमच्याकडे असलं कसलं काही खात नाही. तेवढ्यामध्ये सुद्धा बोलतात की अगं निरूपा, उकड पेंडी खूप छान लागते बरं का, आम्ही लहानपणी होतो ना तेव्हा खूप खायचो ही उकड पेंडी, खूप छान बनवली असेल ह्या मीराने असे पण आता सुद्धा हे सर्वांसमोर निरूपाला सांगते. तेवढ्यामध्ये ही निरूपा या मीराला बोलते की घरामधला अगोदर कचरा काढ. तर मीरा बोलते की अहो सासूबाई, मी सकाळी उठल्या उठल्या सर्व काही घरातील कचरा काढला आहे. तर ही निरूपा बोलते की मग पायाला कसं असं लागतंय, अगं सर्व कचरा पुन्हा एकदा काढ असे पण आता ही निरूपा या मीराला सांगते. तेव्हा सुद्धा खूप धक्क्याने या निरूपाकडे बघतो. निरूपा आता या मीराला बोलते की सांग ना, तू कचरा काढणार आहेस की नाही, बोल का, हा किंवा नाही सांग ना. तर आता इकडे ही मीरा काही बोलत नाही. तुला घरी शिकवले का नाही काही आणि तुझ्यावर काही संस्कार केले की नाही असे पण ही निरूपा आता काही ना काही त्या मीराला बोलत असते आणि बिचारी मीरा सर्व काही बोलणे ऐकून घेत असते. मीरा बोलते की राहू दे आई, मी सर्व काही कचरा पुन्हा एकदा काढते. आणि ही मीरा लगेच आपल्या हातामध्ये झाडू घेऊन ते घर पुन्हा झाडू लागते. त्यानंतर इकडे आता ही निरूपा तेथून निघून जाते. सुधा हे मीराजवळ येतात आणि ह्या मीराला बोलतात की बाळा, तू त्या निरूपाचं काही बोलणं ऐकून मनाला लावून घेऊ नको, कारण ती अशीच बोलत राहते, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको असे हे सुद्धा या मीराला सांगतात. इकडे आता ही मीरा या टेबलवरती चहा आणून ठेवते. तेवढ्यामध्ये मीराला या सत्याचे रात्रीचे मला मारू नका मला मारू नका हे सर्व शब्द आणि क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता हे सुद्धा छान काही तयार होऊन किचनमध्ये मीराजवळ येतात. आता मीरा ही थोडासा विचार करत असते. तेव्हा सुद्धा बोलतात की काय झालं मीरा. त्यानंतर आता हे सुद्धा बोलतात की तुला सांगितलं ना मी, तू त्या निरूपाचं बोलणं काही मनाला लावून घेऊ नको, कारण ती अशीच बडबड करत राहते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मीरा बोलते की अहो ते नव्हतं सांगायचं बाबा, मला तुम्हाला एक दुसरं सांगायचं आहे, कारण हे झोपेमध्ये खूप काही मला मारू नका मला मारू नका असे ओरडत होते. असे हे सर्व काही रात्रीचं सत्याचं सत्य हे आता मीराई या सुधाला सांगत असते. आता हे ऐकून सुधाला सुद्धा टेन्शन येते. इथे ही निरूपा येते आणि निरूपा लगेच टेबलवरती नाश्ता करण्यासाठी बसते. आता निरूपा हे सर्व काही ऐकते आणि बोलते की तो आहे ना त्याच्या कर्माची फळे भोगतोय फक्त, असे पण ही निरूपा या सुधासमोर बोलते. निरूपा या मीराला बोलते की तुझ्या गळ्यामध्ये काय बांधलं हे तुला अजून माहीत नाहीये. त्यावर आता सुद्धा खूप रागाने या निरूपाकडे बघतात. इकडे आता ही मीरा लगेच या निरूपाला विचारते की म्हणजे नेमकं सासूबाई तुम्हाला काय म्हणायचं. आता सुद्धा लगेच बोलतात की काय नाही मीरा, सत्यजित हा खूप माझा गुणाचा मुलगा आहे असे हे सुद्धा आता ह्या मीराला सांगतात. त्यावर ही निरूपा खूप मोठमोठ्याने हसू लागते. गुणाचा नाही तो तर गुण उधळणारा आहे असं बोला ना, असे पण निरूपा रागाने सुधाला बोलते. तर मीरा ही निरूपाकडे बघते. तो कसा आहे ना हे पूर्ण सांगलीला माहीत आहे, त्याच्यापेक्षा एखादा पाळीव पाळलेला प्राणी बरा असे पण आता ही निरूपा या सुधासमोर मीराला सांगते. त्यावर आता मीरा बोलते की तुम्ही काय बोलता आई, मला हे काहीच समजत नाहीये. त्यानंतर ही निरूपा बोलते की म्हणजे तुला काहीच माहीत नाही का त्या सत्यजितचं, असे पण आता ही निरूपा या मीराला सांगते. तुला अजून त्याचे उद्योग काही माहीत नाहीये, असे पण ही निरूपा या मीराला बोलते. त्यावर आता मीरा बोलते की म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? आता ही निरूपा बोलते की अगं लहानपणी आहे ना तो, त्यावेळेस आता हे सुधा या निरूपाला अगदी गप्प बसण्यासाठी सांगतात. तेव्हा आता ही निरूपा या सुधाकडे बघते. त्यानंतर मीरा ही पुन्हा आपल्या सासूबाईला बोलते की सासूबाई तुम्ही काहीतरी म्हणत होता तो. तर आता हे सुधा बोलतात की अगं काही नाही, सत्यजित हा लहानपणी खूप गुणाचा मुलगा होता असे ती म्हणत होती, तो कधी रिकामा बसत नव्हता असे पण हे सुद्धा आता ह्या मीराला सांगतात. तो नेहमी सारखा काही ना काही उद्योग करत राहायचा असे हिला सांगायचं होतं तुला, बाकी काही नाही, तू कसलं टेन्शन घेऊ नको असे पण हे सुधा हे या मीराला सांगतात. चला आपण नाश्ता करून घेऊयात, खूप टाईम झालेला आहे असे पण हे सुधा या मीराला बोलतात. सुधा हे या मीराला सत्यजितला बोलून आणण्यासाठी सांगतात. इकडेही आता मीरा तिथून जाते. तेव्हा आता सुधा हे या निरूपाला बोलतात की काय गरज होती का तुला हे सर्व काही जुनं उकरून काढायची, शांत बसत जा ना, त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, तुला कळत नाहीस का, आणि त्यांच्या मनामध्ये कशाला गैरसमज निर्माण करतेस असे पण हे सुधा या निरूपाला बोलतात. तेव्हा मात्र निरूपा बोलते की नवीन असल्यावरच नेमकं काय खरं आणि काय खोटं हे समजलंच पाहिजे, मग पुढे काही निर्माण प्रॉब्लेम होत नसतात असे पण ही निरूपा ह्या सुधाला सांगते. त्यानंतर आता हे सुधा बोलतात की अगं ती जी तुझी सून आहे, तुझा मुलगा आहे. त्यावर आता ही निरूपा बोलते की तुम्ही सुद्धा लक्षामध्ये ठेवा, तो माझा मुलगा नाही आहे आणि ती पण माझी सून नाही आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीरा ही या सत्यजितला उठवण्यासाठी येते, परंतु सत्यजित अगोदरच उठलेला असतो. तेव्हा मीरा ही सत्यजितच्या अंगावर जी चादर टाकलेली असते त्याची घडी करत असते. तेवढ्यात सत्यजित तिथे येतो आणि बोलतो की तू काय करतेस ग इथे? त्यानंतर मीरा ही सत्यजितला बोलते की चला नाश्ता करून घ्या. आता हा सत्यजित बोलतो की मला नाही नाश्ता करायचा, तुझा तो घरगुती मालक आहे ना त्याला नाश्ता चार, तुझं त्याच्यावर प्रेम आहे ना. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मीरा ही सत्यजितला सर्वांसमोर विचारते की तुम्हाला कोणी सांगितलं की माझं त्या सुजित कुमारवर प्रेम आहे? तेव्हा मात्र हा सत्या बोलतो की मला तुझ्या सख्या भावाने म्हणजे राजने सांगितलं की तुझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून, जा त्याला आणि तो नाश्ता त्याला दे असे पण सर्वांसमोर हा सत्यजित मीराला बोलतो. आता मीरा ही रागारागानेच घरातून निघून जाते. त्यानंतर इकडे आता हे सुद्धा या सर्वांसमोर सत्याला विचारतात की मीरा कुठे गेली बघ. तर मित्रांनो आता मीरा नेमकं कुठे गेली असेल हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.